नमस्कार, प्रश्नोत्तरांच्या पुढच्या व्हिडिओत आपलं स्वागत आहे. पहिला प्रश्न, अर्जावरनं मालमत्ता हस्तांतरण करता येतं का आणि असं हस्तांतरण जर पूर्वी झालं असेल तर त्याला काय करता येईल असं आहे. आता सगळ्यात पहिले एक लक्षात घेतलं पाहिजे की आपल्याकडचा करार कायदा, नोंदणी कायदा, मालमत्ता हस्तांतरण कायदा या सगळ्याचा जर एकत्रितपणे विचार केला तर मालमत्ता हस्तांतरण होण्याकरता नोंदणीकृत कराराशिवाय कोणताही दुसरा कायदेशीर मार्ग सध्या तरी उपलब्ध नाही. याचाच अर्थ असा की नोंदणीकृत करार वगळता मालमत्ता हस्तांतरण होऊच शकत नाही आणि जर असं हस्तांतरण झालेलं असेल तर ते निश्चितपणे गैर आणि बेकायदेशीर आहे. मात्र पुढचा जो प्रश्न आहे की फार पूर्वी जर असं झालं असेल तर त्याच्यावर आज काय करता येईल, हा जास्त महत्त्वाचा आणि काहीसा किचकट आहे. आता या गोष्टीवर विचार करताना किंवा याचं उत्तर शोधताना आपल्याला याचा दोन अंगांनी विचार करायला लागतो. पहिला म्हणजे मुदत आणि दुसरं म्हणजे त्या प्रकरणाची एकंदर गुणवत्ता. आता मुदतीचा आपण जेव्हा विचार करतो तेव्हा मुदतबाह्य दावा हा आपल्याकडे मंजूर केलाच जात नाही किंवा दावा मुदतबाह्य आहे असं जर प्रथमदर्शनी निदर्शनास आणलं गेलं तर तो दावा प्राथमिक पातळीवरच फेटाळला जाऊ शकतो. म्हणूनच तुम्ही जेव्हा फार पूर्वीच्या गोष्टीला आव्हान आज देणार असता तेव्हा ते प्रकरण मुदतीत आहे का याचा आधी आपण विचार केला पाहिजे. आता मुदतीत आहे का याचा विचार करायचा म्हणजे नक्की काय करायचं, तर आपल्याला कशा करता दाद मागायचे, कशा विरोधात दाद मागायचे, ती गोष्ट आपल्याला कधी ज्ञात झाली किंवा त्याच्या विरोधात दाद मागायचा आपल्याला अधिकार नक्की केव्हा प्राप्त झाला आणि तेव्हापासनं आपला दावा आपल्या दाव्याच्या स्वरूपानुसार मुदतीत आहे का या प्रश्नांची जर उत्तरं आपण शोधली तर आपल्याला आपलं प्रकरण मुदतीत आहे किंवा नाही हे कळू शकेल. आवश्यकतेनुसार आपण याच्याकरता आपण कायदेशीर सल्लागार किंवा वकील यांची मदत घेऊ शकता. आणि जर तुमच्या असं निदर्शनास आलं किंवा असं उत्तर आलं की तुमचा दावा मुदतीत बसतच नाहीये तर मग पुढे जाऊच नका. पण जर तुमचा दावा, तुमचं प्रकरण मुदतीत आहे असा निष्कर्ष जर येत असेल तर मग पुढे त्या दिनांकापासून आजपर्यंत काय काय झालंय, कोणत्या कोणत्या गोष्टी झाल्यात, मालमत्ता आहे तशीच आहे का त्याची पुढे हस्तांतरण होत गेली आहेत, पुढे नोंदणीकृत करार होत गेले, या सगळ्याचा विचार करायला सुरुवात करा. कारण जर मालमत्ता आहे तशीच असेल तर त्याच्यात आपण काहीतरी करून आपल्याला यश येण्याची शक्यता ही चांगल्यापैकी आहे. कारण तो सगळा फक्त महसुली अभिलेखाचाच जो काही प्रश्न आहे तो आहे आणि त्याच्याकरता तुम्ही महसुली न्यायालयात दाद मागून एखाद्या वेळेस तुम्हाला यश येऊ शकेल.
पण जर त्या अर्जावरनं हस्तांतरण, हस्तांतरणावरनं मग पुढे वारस नोंद किंवा त्याची परत खरेदी विक्री, त्याचे अनेक नोंदणीकृत करार असं जर घडत गेलं असेल तर तुमच्या अधिकारांवर गदा आणणारा किंवा तुमच्या अधिकारांच्या विपरीत जो जो करार आहे किंवा जे जे हस्तांतरण आहे त्याला आव्हान देणं क्रमप्राप्त ठरतं. मग या सगळ्या गोष्टीला आव्हान देणं शक्य आहे का, त्याच्यामध्ये आपल्याला यश येण्याची किती शक्यता आहे याचा विचार करा. याबाबत तुमचे वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांची मदत घ्या. आणि जर तुमचा दावा मुदतीत असेल आणि त्या म्हणजे मागे जे काही चुकीचं घडलं तिथपासून आजपर्यंत जे काही घडलंय ते आपल्याला उलटवता येत असेल किंवा विशेष काही घडलंच नसेल असा जर निष्कर्ष असेल तरच या प्रकरणात तुम्ही पुढे जा, अन्यथा या प्रकरणाच्या फार मागे लागू नका असं एक माझं प्रामाणिक मत आहे. पुढचा प्रश्न आहे, एखाद्या मालमत्तेच्या चतुःसीमा कशा शोधायच्या? आता चतुःसीमा सुद्धा कागदोपत्री आणि प्रत्यक्ष जागेवरच्या अशा दोन प्रकारच्या असतात. आता कागदोपत्री जर तुम्हाला चतुःसीमा प्रत्यक्ष शोधायच्या असतील तर त्याच्याकरता तुमची जी काही मालमत्ता आहे त्याचा तुम्ही गटबुक जर काढलं तर त्या गटबुकाला लागून कुठली मालमत्ता आहे ते लिहिलेलंच असतं. म्हणजे तुमच्या जमिनीचा नकाशा आणि तुमच्या जमिनीच्या नकाशाला लगत असलेले सगळ्या जमिनींचे उतारे किंवा त्यांची ओळख किंवा त्यांचे क्रमांक हे तुम्हाला मिळून जाईल. मात्र बरेचदा होतं काय की सरकार दप्तरी असलेला नकाशा आणि त्याला नंतर जर बराच काळ लोटला असेल तर प्रत्यक्ष जमिनीवरची स्थिती याच्यात फरक असतो. म्हणून तुम्हाला त्या नकाशावर विसंबून राहून चालणार नाही. विशेषतः जर ती मालमत्ता तुमची असेल किंवा तुम्हाला त्याचा खरेदी विक्री व्यवहार वगैरे करायचा असेल तर त्याच्याकरता त्या जागेवर प्रत्यक्ष जाणं हे क्रमप्राप्त आहे. त्या जागेवर प्रत्यक्ष गेलात की मग त्याच्या चहूबाजूला काय आहे, त्याच्या चतुःसीमा किती आहेत, कशा आहेत, कोणाचं काही अतिक्रमण आहे का, लगत कोणाची मालमत्ता आहे आणि प्रत्यक्ष जमिनीवर ती जी स्थिती आहे ती कागदोपत्री स्थितीशी मिळती जुळती आहे का, का त्याच्यात फरक आहे, फरक असेल तर किती आहे, थोडासा आहे का जमीन आसमानाचा आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला शोधायला लागतील. आणि त्याच्याकरता प्रत्यक्ष नकाशा आणि प्रत्यक्ष जमिनीवरची स्थिती याचा धांदोळा घ्यायला लागेल. कारण या दोन्ही गोष्टी जोवर तुम्ही बघत नाही तोवर या दोन्ही गोष्टींमध्ये तफावत आहे का आणि असेल तर किती याचं उत्तर तुम्हाला मिळू शकत नाही.
तफावत नसेल प्रश्नच मिटला. पण जर तफावत असेल तर मग ती कशामुळे आहे, कमी आहे का जास्त आहे, ती तफावत दूर करता येऊ शकते का, त्याच्याकरता कोणता मार्ग आहे, त्याच्याकरता कुठे दाद मागायला लागेल, त्यात यश येण्याची शक्यता किती आहे, या प्रश्नांचा विचार आपल्याला त्याच्या पुढे करायला लागेल. म्हणजे पहिल्यांदा तुम्ही कागदोपत्री आणि प्रत्यक्ष जमिनीवरच्या चतुस्सीमांची खात्री करून घ्या, त्याच्यामधली तफावत किती आहे ते जाणून घ्या आणि ती तफावत दूर करता येईल का आणि करता येणार असेल तर कशी, याबाबत आपण आपले वकील किंवा कायदेशीर सल्लागार जे असतील त्यांच्याकडनं मार्गदर्शन घ्या आणि त्याच्यानंतरच आपण पुढचं जे काही आपल्याला करायचं असेल, कार्यवाही म्हणा, व्यवहार म्हणा, त्याला त्याच्यानंतरच सुरुवात केलं तर ते जास्त श्रेयस्कर. पुढचा प्रश्न आहे, फेरफाराला दिवाणी न्यायालयात आव्हान द्यायला किती मुदत आहे किंवा देता येतं का? आता सगळ्यात पहिले एक लक्षात घेतलं पाहिजे की फेरफार हा महसुली अभिलेख आहे आणि कोणतेही महसुली अभिलेख हे कोणाच्याही कोणत्याही मालमत्तेतील मालकी किंवा अधिकाराचे पुरावे म्हणून समजले जात नाहीत किंवा त्यांना तसा दर्जाच नाही. आता जेव्हा आपण दिवाणी न्यायालयाचा विचार करतो तेव्हा मालमत्तेसंदर्भात मालकी, वहिवाट, ताबा इत्यादी बाबत आदेश देण्याचे अधिकार दिवाणी न्यायालयाला निश्चितपणे आहेत. पण महसुली अभिलेखाबद्दल काहीही आदेश देण्याचे अधिकार दिवाणी न्यायालयाला अजिबात नाहीत. म्हणूनच तुमची फेरफाराबद्दल जर तक्रार असेल तर त्याच्याबद्दल तुम्हाला दिवाणी न्यायालयात जाताच येणार नाही. फेरफाराबद्दल तुमची जी काही तक्रार असेल, जे काही गाऱ्हाणं असेल त्याबद्दल तुम्ही प्रांत अधिकारी अर्थात एस डी ओ यांच्या कार्यालयातच अपील दाखल करून दाद मागणं हे आवश्यक आहे. त्याच्याकरता दिवाणी न्यायालयात जाता येणार नाही. तुम्हाला जर कोणी दिवाणी न्यायालयात फेरफाराला आव्हान देण्याकरता जायला सांगत असेल तर तो माणूस तुमची फसवणूक करतोय. कृपया त्याच्या नादी लागू नका आणि या बाबतीत योग्य मार्गदर्शन घेऊन आपल्याला नक्की काय हवंय आणि ते कोण देऊ शकेल या प्रश्नांची उत्तरं शोधा, म्हणजे तुम्हाला नक्की कुठे दाद मागायची याचा खुलासा आपोआप होईल. धन्यवाद.